सस्नेह नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी 15101 आणि 1528 या अभ्यास केंद्रावरून केंद्र संयोजक श्री नरेश चव्हाण आपल्या सोबत थोडा काहीतरी माहिती द्यायची होती, जे नवीन विद्यापीठाने धोरण ठरविले आहे त्यानुसार. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वेळेसची जी प्रवेश प्रक्रिया आहे त्या प्रवेश प्रक्रियेमध्ये ही अंतिम संधी आपल्याला दिलेली आहे. तरी 30 तारखेपर्यंत ज्यांचे कोणाचे प्रवेश राहिले असतील किंवा कोणी नवीन विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा असेल तर त्यांनी ह्या 30 तारखेपर्यंत आपला प्रवेश निश्चित करून घ्यायचा आहे. ह्यानंतर असं तरी वाटत नाही की विद्यापीठ पुढची तारीख वाढवेल किंवा मुदतवाढ आपल्याला देईल, म्हणून आपलं वर्ष वाचवण्यासाठी ह्या लवकरात लवकर आपण आपला प्रवेश करून घ्यायचा आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या ज्या कॉलेजचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्या ग्रुपमध्ये तुम्हाला मी 2 फाईल टाकलेले आहेत. एक आहे विभागीय ज्या क्रीडा स्पर्धा होणार आहेत त्याच्या आणि एक युवक महोत्सव. तर ह्या क्रीडा स्पर्धेमध्ये तुम्हाला हे इव्हेंट दिलेले आहेत, यात हमीपत्र आणि खाली 2 फॉर्म दिलेले आहेत. ते फॉर्म तुम्ही प्रिंटआउट काढून आणायचे आहेत. याच्यामध्ये 100 मीटर, 200 मीटर, 400 मीटर, 800, 1500 मीटर आणि 5000 मीटर किंवा रिले आहेत, सांघिक खेळ, वैयक्तिक आहेत, गोळाफेक, थालीफेक, भालाफेक आणि सांघिक खेळ, ह्या सर्वांची तुम्हाला एक PDF पाठवली आहे. हे 3 पेज तुम्ही प्रिंटआउट काढून आणायचे आहेत आणि 10वी 12वीची मार्कशीट, TC आधार आणि फोटो. ह्याला कुठलंही शुल्क नाही आणि आपल्याला एक सुवर्ण संधी आहे की आपण डायरेक्टली विभागीय स्तरावर ह्या खेळामध्ये आपण प्रावीण्य प्राप्त करून घेऊ शकतो. म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवायचा आहे. आणि त्याचबरोबर दुसरं एक तुम्हाला युवक महोत्सवाचं दिलं आहे. कोणाला नृत्य कला, वादन असेल किंवा सुगम संगीत असेल, समूह गीत असेल, अशा किंवा रांगोळी असेल, लघुपट असेल, कातरकाम असेल, एकांकिका असेल, प्रश्नमंजुषा किंवा वादविवाद, ह्या स्पर्धेत जर कोणाला भाग घ्यायचा असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हा एक फॉर्म आपण पाठवलेला आहे. सेम ह्याच पद्धतीने ह्या 3 याच्यामध्ये जे हमीपत्र आणि परिशिष्ट 1 नंबरचा जो फॉर्म दिलाय ह्यांची झेरॉक्स काढून तुम्हाला आपल्या कॉलेजपर्यंत पोहोचवायचा आहे. नंतर ह्याच्यासोबत तुम्हाला डॉक्युमेंट सांगितलेलेच आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी मागच्या ह्या उन्हाळ्यामध्ये मे जून 2024 मध्ये परीक्षा झालेली आहे तर ह्या परीक्षेच्या गुणपत्रिका आपल्या कॉलेजला आलेल्या आहेत. तर ह्या उद्या रविवारला 11 ते 2 ह्या वेळेमध्ये येऊन आपण कॉलेजमधून त्या लवकरात लवकर कलेक्ट करून घ्याव्या. आपल्या महाविद्यालयाचा जो वेळ आहे तो सोमवार ते शुक्रवार रोज 11 ते 3 वाजेपर्यंत, शनिवारला सकाळून असतो आणि रविवारला 11 ते 2 ही वेळ आहे. तरी सर्वांनी ह्या मेसेजला एक वेळ अवश्य वाचा. आणि आपण आपल्या कॉलेजचे काही ग्रुप तयार केलेले आहेत नवीन ह्या वर्षी ज्यांनी प्रवेश घेतलेला आहे त्या प्रवेशाच्या याद्या आपण टाकलेल्या आहेत. त्या याद्या तुम्ही आत्ताच तपासून घ्या. कुणाचं नाव त्रुटीमध्ये असेल किंवा नसेल त्यांनी आपल्या कॉलेजचं जे I card दिलेलं आहे त्याच्यावर नंबर दिलेले आहेत आणि प्रत्येकाशी संपर्क साधावा.
आणि ह्या सर्वांमध्ये आपण भाग घ्याल अशी इच्छा व्यक्त करतो. आणि प्रवेशासंदर्भात आपल्या आजूबाजूचे जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांना सुद्धा सूचना द्या आणि लवकरात लवकर आपला 30 तारखेपर्यंत प्रवेश निश्चित करून घ्यावा. धन्यवाद.